नमस्कार, स्वागत आहे आपलं sangita's Homey Kitchenमध्ये. आजची आपली रेसिपी तुम्ही बघितलीच असेल, अनारशाची आहे. अनारसे बहुतेकांचं बिघडलं जातं घरी करताना, तर त्यासाठी आता ही आपण परफेक्ट रेसिपी बघणार आहोत. जी नवीन करणार आहे त्यांच्यासाठी एकदम डिटेल टू डिटेल दिलेली आहे. चला तर मग इथं मी 2.25 किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि तो साफ करून 3 दिवसासाठी भिजत ठेवला होता आणि तो त्यातील रोज पाणी बदली करून घेतलेला आहे. त्यानंतर एका कापडावरती कॉटनच्या तो तांदूळ आहे तो चौथ्या दिवशी मी 10 मिनिटासाठी वाळत ठेवायचा आहे फॅनखाली. त्यानंतर मग आता मी इथं 2 किलो गूळ घेतलेला आहे. त्यातील आपल्याला बहुतेक 1.5 किलो लागेल, पण मी इथं 2 किलो आणलेला आहे. आता त्यातील मी 1 किलो सुरुवातीला बारीक करून घेणार आहे. तुम्ही किसनीवरती, जाड किसनीवरती किसून घेतला तरी चालू शकतो किंवा सुरीने बारीक केला तरी चालू. सुरीने थोडं मोठे तुकडे पडतात आणि ते विरघळायला पिठामध्ये वेळ लागतो त्याला. आता आपला गूळ किसून झालेला आहे, ते एका बाजूला ठेवलेला आहे आणि एक 10-12 मिनटं झालेली आहेत आपण तांदूळ कापडावरती टाकून. आता ते थोडं थोडं तांदूळ घेऊन मिक्सरवरती आपण तो फिरवून घ्यायचा, एकदम बारीक दळून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये आणि बारीक चाळणीने आपण ते चाळून घ्यायचे. पिठाची जी चाळण असेल त्या पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचे. अशा पद्धतीने आता मी हे सगळं मिक्सरमध्ये फिरवून चाळणीने चाळून घेणार आहे. एकदम सॉफ्ट पीठ तयार होतं आणि जेवढं तुम्ही तांदूळ चांगला 3 दिवस भिजवला जाईल तेवढं त्याची अनारशी खूप चांगली फुगली जातात आणि त्याला जाळ्या पडतात चांगल्या प्रकारे. त्यामुळे एक तर दळताना व्यवस्थित ह्याचं पीठ दळून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस मळतो आपण पीठ त्यावेळेसही व्यवस्थित मळावं लागतं, म्हणजे त्याची प्रोसेस व्यवस्थित होते. बघा आता असं एकदा एवढं बारीक मी पीठ दळून घेतलेले. आता याच पद्धतीने मी जे राहिलेलं तांदूळ आहे तोही थोडा थोडा मिक्सरमध्ये टाकून मी सगळा आहे तो मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. आता बघा असंच मी हे सगळं बारीक दळून घेतलेलं आहे आणि आता इथं आपलं गूळ पण तयार आहे आणि पीठ पण चाळून सगळं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण हा गूळ थोडा थोडा टाकून मिक्स करून घ्यायचा आहे आणि हाताने चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला आपण 1.5 किलो गूळ घालू शकत नाही, कारण की काय गुळाला पाणी सुटतं आणि अंदाज येत नाही, त्यामुळे सुरुवातीला पहिला 1 किलो गूळ घालून घ्यायचा आहे. आणि एका वेळेस हे पीठ मळलं जात नाही, याला खूप म्हणजे 2-3 प्रोसेसमधनं गेलं तर त्याचे अनारशी व्यवस्थित होतात आणि समजा गूळ जास्त झाला तर मग ते तेलामध्ये फुटली जातात. त्यामुळे व्यवस्थित प्रोसेसनं जर तुम्ही केलं तर तुमची अनारशी अजिबात बिघडली जाणार नाही, एक नंबर अनारशी बनतात अशा पद्धतीने केली तर. बघा आता असा गूळ आहे तो सगळा मिक्स करून घेतलेला आहे. आत्ता पीठ एवढं कोरडं वाटतंय आपल्याला, पण ज्यावेळेस आपण ते पीठ आहे ते एक 2-3 प्रोसेस नंतर बघू तर ते एकदम सॉफ्ट झालेलं असेल. आता बघा किती कोरडं पीठ दिसते म्हणजे. आणि आता आपण हे पीठ आहे ते परत मी एका टोपामध्ये सगळं भरून ठेवणार आहे. आता मी काही मळलेलं नाही आहे किंवा त्याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही, अजिबात पाण्याचा अंश पण त्याच्यामध्ये घातलेला नाही आहे. आता बघा हे पीठ चांगलं टोप भरून झालेलं आहे. त्याच्यावरती परत मी परात ठेवून ते झाकून ठेवलं होतं एक 5-6 तासांसाठी आणि 5-6 तासांनंतर बघा हे पीठ कसं झालेलं आहे, ते एकदम सॉफ्ट बनलेलं आहे आपोआप. आता आपण ते सगळं परातीमध्ये काढून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे.
जेव्हा आपण पीठ ठेवलं होतं तेव्हा केवढं कोरडं दिसत होतं आणि आता बघा पीठ हे किती सॉफ्ट झालेले. आता यामध्ये बघा जो गूळ अर्धा किलो होता त्यातील मी पावशेर गूळ यामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे पहिला 1 किलो घातला होता, त्याच्यानंतर आता याच्यामध्ये पावशेर गूळ घालून घ्यायचा आहे. एकदम घातला ना गूळ तर मग ते पिठाचं बॅटर बिघडलं जातं, त्याच्यासाठी गूळ हा थोडा थोडा घालायचा आहे आणि 3 ते 4 वेळा पीठ हे मळावंच लागतं तर ते व्यवस्थित त्याची अनारशी बनली जातात. आता मी परत पीठ हे सगळं चांगलं गूळ त्या मिक्स करून घेणार आहे आणि त्याच्यात आहे ना गोळे करून घ्यायचे जेवढे होतील तेवढे. हे पीठ मळताना खूप हार्ड असतं, त्यामुळे मळताना व्यवस्थित ते मळून घ्यायचे किंवा मग तुम्ही या लेवलला किंवा याच्यानंतरच्या लेवलला तुम्ही पाट्यावरतीही हे पीठ वरवंट्याने चेचलं ना तरीसुद्धा खूप छान बनतं. आता बघा अशा प्रकारे गोळे आता तयार व्हायला लागलेत. मग अशी पिठाची जी ड्रायनेस होता तो आता कमी झालेला आहे. आता अशा पद्धतीने आपण गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि ते थोडेसे हाताने दाबून दाबून चांगले स्मूथ करून घ्यायचे आहेत आणि परत त्या टोपामध्ये ठेवून द्यायचे आहेत. परत ते तीन एक तासासाठी तुम्ही परत ते परत मुरत ठेवले आणि त्यावरती परत परात ठेवून घ्यायची. हे सगळे गोळे मी एका टोपामध्ये ठेवलेले आहेत आणि त्यावरती परत परात झाकून ठेवलेली आहे आणि एक 3-4 तासानंतर आपण बघूया कसं झालेलं आहे. आता यातील बघा पावशेरमधील एक 150 ग्राम गूळ शिल्लक राहिलेला आहे. आता आपण परत हा 3 ते 4 तासानंतर बघितलेलं आहे. बघा पीठ आणखीन सॉफ्ट झालेलं आहे आपोआप. आता तो गूळ आहे तो त्याला पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे काय होतंय पीठ हे आपलं पातळ होत चाललेलं आहे. त्यामुळे एकदम गूळ अजिबात घालायचा नाही. तुम्ही म्हणाल आता तुम्हाला 1.5 किलो गूळ लागलाय तर आम्ही सुरुवातीला 1.5 किलो घातला तर, पण असं करायला गेलं तर एकदम त्याला पाणी सुटतं आणि पीठ हे पातळ होतं आणि अनारशी ती तेलामध्ये मग विस्कडली जातात जास्त गूळ झाल्यामुळे. आता बघा हे असंच चांगलं आपण मळून घ्यायचंय. थोडेसे हात दुखायला येतात पण मळणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे थोडं थोडं पीठ घेऊन ते चांगलं मळून घ्यायचंय नाही. आणि त्यानंतर मग आता बघा त्याला चांगला स्मूथनेसपणा येत जातो. जेवढं मळलं जाईल हे पीठ तेवढे छान अनारशी बनतात. आता अशा पद्धतीने मी सगळं मळून घेतलेलं आहे. आता यातील परत मी थोडासा गूळ घालून घेते, कारण की आणखीन यातील बघा आता 250 ग्राम गूळ शिल्लक होता तर त्यातील कमीत कमी मी आता इथं 100 ते 150 ग्राम गूळ घालून घेते आणि एक 100 ग्राम गूळ शिल्लक राहिलेला आपला 1.5 किलोमधला. आता मी परत ते चांगलं मिक्स करून घेते आणि परत मळून घेते आहे. आता बघा त्याला चांगली आणखीन हा जेव्हा गूळ चांगला मिक्स होईल त्याच्यामध्ये तर हळूहळू ते आणखीन पीठ सॉफ्ट बनत जाईल आणि आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच आपण सॉफ्ट करणार आहे. आणि आता आपण आहे ना थोडं थोडं पीठ घ्यायचं एक एक गोळा आणि तो एक एक गोळा व्यवस्थित चांगला मळून घ्यायचा आहे, कारण की एवढं सगळं पीठ आहे ना ते मळता येत नाही. अशा पद्धतीनं मी सगळं पीठ मळून घेतलेलं. बघा आता त्याचे गोळे तयार होत आहेत आणि त्याची कन्सिस्टन्सी बघा कशी एकदम सॉफ्ट झालेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही एवढा गूळ घालून पीठ मळून घेऊ शकता. यातील आता 100 ग्राम गूळ शिल्लक राहिलेले आहे. आपल्याला गरज वाटली नंतर तर आपण तो टाकू शकतो. आता बघा असं तुम्ही कागदावरती खसखस लावून ते थापून घ्यायचेत अनारशी आणि तेलामध्ये तळून घ्यायचेत. तुम्ही ताटावरतीही थापू शकता किंवा मग प्लेन पेपर घ्यायचा आणि त्याच्यावरती तुम्ही अनारशी थापू शकता. अनारसं जर तुम्हाला सॉफ्ट पाहिजे असेल तर थोडंसं जाडमध्ये बनवून घ्यायचे आणि कोणाला कडक आवडत असेल, मुलांना कडक आवडतात तर त्यांच्यासाठी थोडीशी पातळ थापायची. त्याच्यामुळं काय होतं, ती थोडीशी कडक बनतात, थोडीशी कुरकुरीत होतात. आणि वयस्कर लोकांना खाण्यासाठी थोडीशी जाड बनवून घ्यायची, जेणेकरून त्यांना ती खाता येतील. आता बघा, अनारसं एकदम असं टमकन फुगतं आणि आतमधून एकदम जाळीदार बनतं. एक नंबर अनारशी बनतात. तुम्ही जर अशा पद्धतीने अनारशी बनवून बघितली तर एक नंबर बनली जातात. आणि अनारसं तळताना शक्यतो एक एकच तळायचे, कारण की तुम्ही दोन अनारशी टाकली तर ती लवकर म्हणजे एकमेकाला चिपकली जातात आणि ती व्यवस्थित तळली जात नाहीत. त्याच्यामुळे अनारसं तळताना शक्यतो एक एकच तळून घ्यायचं आहे. एक झाल्यानंतर मग दुसरं टाकून घ्यायचं आहे. आणि थापूनही अनारशी जास्त ठेवायची नाहीत. एक 2-3 अनारशी थापली तर ठीक आहे, एक थापत एक टाकत नेलं तर तशीही आपली अनारशी भाजून निघतात. हे भाजेपर्यंत दुसरं अनारसं थापून होतं आपोआप. बघा आता अशा पद्धतीनं अनारशी सगळी तळून घ्यायची. एकदम सगळी टमकन फुगलेली आहेत, अजिबात यामध्ये अनारसं माझं फुटलेलं नाहीये, खराब झालेलं नाहीये, काही झालेलं नाहीये. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्की अशा पद्धतीनं तुम्ही अनारशी बनवून बघा आणि कशी झाले ते कमेंट करून सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असली तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन येत राहील. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.